सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
वाळवा येथील हुतात्मा किसन आहिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात कला, क्रीडा तसेच स्पर्धा परीक्षांमध्ये उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यानंतर झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. समाज प्रबोधनपर नाटिका, विविध लोकनृत्य, लावणी नृत्य, भूतांचा नाच, कांतारा नृत्य, कॉकटेल गीत अशा बहुरंगी सादरीकरणामुळे संपूर्ण सभागृह मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक व्ही बी पाटील हे होते. प्रशासकीय अधिकारी एस एस खणदाळे यांनी मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक विकास शिंदे यांनी केले, तर आभार प्राध्यापक एस आर कुंभार यांनी मानले. सूत्रसंचालन नीलम नांगरे पाटील, चेतना जाधव व दीपाली यादव यांनी प्रभावीपणे केलं. या समारंभास धनाजी जाधव, दिलीप माळी, शिवराज पाटील, राजेंद्र पाडवी, शंकर जाधव, बापूराव सुतार, A S Jadhav, V V Ahir, Y T Kazi, A B Shaikh, Sachin Yadav, Sanjay Khot, Manoj Kadam, Sachin Malvi, Rajendra Adsule, Avadhoot Khole यांच्यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.